हा डिमांड करता गोयच्या सीमा कर, गोयच्या जनतेकडे आणि गोयच्या जे बी भी जे पी बी जे पीचे सरकारचे कोण पण त्यांना डिमांड करता गोयचं सीएमां हंगासून आग तुम्ही रिप्लेस करत त्या काढा तुम्ही गोयचं सीएम हंगा उपकारना कि गाय लुटून खांब वततो गोया बद्दल पोकू गेले होम मिनिस्ट्रीचे सारे ना गोयात गो जे चालू असा दोरडं चालू असा गोयात बलात्कार चालू असा गोयात चोरी चालू असा होम मिनिस्ट्री ते सांभाळणार आय घे पीडब्ल्यू त्यांनी आपणाकडे घेतलेली आहे पीडब्ल्यू ते सांभाळना फक्त ते रेव्हन्यू घेऊन बसला किया भीतसून कमिशन मिळतं एक एक हा असं लागून म्हटलं गोयचे जनते सांगता ऑपोजिशन जे असं आमचे ऑपोजिशन जे ते स्ट्रॉंग ना म्हणून तो गोजी सीएम असा वागता ऑपोजिशन जर स्ट्रॉंग जर असले ऑपोजिशन जर स्ट्रॉंग जर असले जे आज ही पायी आमची योची नसली आम्ही हा लागून गोच्या सीएमचे पहिली रेजिन्नशन मागता आणि त्यांच्याकडले घेऊन बऱ्याचशा मनशाक तरी दिवप बी जे पीन जो कोण आता इन जो कोण चालू असा जो तो हा नाव घेऊन सांगना तुमक्या गळ्यात माळ घालात तरी गोय आमचे खासले लागून गोय आमच्या हातीतले गेलेले असा किया गोयचो सीएम आय उदाहरण दिता उदाहरण बारीकशे उदाहरण की अंजुना काल किती झालं खबर असा अंजुना जे इन्सिडेंट जन्टेंटचे घर विथाऊट परमिशन ऑफ ऑनरेबल हायकोर्ट किंवा खोरमेंटचे ऑथोरिटीचे डेमोलेशन ऑर्डर नसताना पोलीस थंयसर त्यां हाडून थंय बसयतात आणि दादागिरी ते बाबड्याचे गोयच्या लोकांचे घर मोडटा ते डिपार्टमेंट कोणाकडे हा होम मिनिस्ट्री गोयच्या सीएमाकडे आली आता गोच्या सीएमच्या अंडर जर गोयच्या सीएमच्या अंडर टेनंटाचे जर तुम्ही पोटार हात घालतात टेनंटा लोकां टेनंट लोकांक जर त्रास करता कॅनडाचे विदाउट परमिशन कोर्टाची ऑर्डर ना सुद्धा ते घर मोडटा जे गोयचे पोलीस हे गोयचे सी एमच्या अंडर म्हणजे गोयचं सीएम अनसक्सेस झालेलो असा बी जे पीक मागता तुम्ही काढात आणि दुसऱ्याक दियात त्यांना आमचे हे असले